सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News नेटवर्क.
नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपलं स्वागत. पैठण तालुक्यातील रहाटगाव येथील माटे कुटुंबियांना 40 ते 50 रेकॉर्डवरच्या सराईत गुंडांनी त्यांच्या राहत्या घरातून व जमिनीमधून शस्त्राचा धाक दाखवत मारहाण करत मुलाबाळांसह घराबाहेर 3 जून रोजी हाकलून लावले. माटे कुटुंबियांनी सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नसल्याने सदरील प्रकरण किचकट झाले आहे. तक्रारीमध्ये अतिक्रमण शब्द घालून हे प्रकरण पैठण पोलिसांनी महसूल विभागाकडे ढकलून लावले, तर 5-50 गुंड घेऊन शस्त्राचा धाक दाखवत लूटमार करून त्यांचे जीवनावश्यक वस्तू, सोने, नगदी पैसे, बकऱ्या, शेतातल्या मोसंबी चोरून घेऊन जात प्रकारचा दरोडा असल्यामुळे महसूल विभागाचे अधिकारी पोलिसांकडे बोट दाखवतात. यामध्ये मात्र कुटुंबियांचे मरण झाले असून ते न्यायासाठी तहसील कार्यालयासमोर दिनांक 14 ऑगस्टपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. एकीकडे संपूर्ण भारत देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतो. पैठण तहसील कार्यालयाच्या तहसीलदार 15 ऑगस्टला स्वतंत्र दिनी स्वातंत्र्याचा ध्वज फडकवतात आणि त्याच ध्वजाखाली माटे कुटुंबीय न्यायासाठी झटतात. चला बघूया Khara Samna News चॅनलशी बोलताना उपोषण करणारे काय म्हणाले ते त्यांच्या शब्दात.
माझं नाव रावसाहेब लिंबाजी माटे, राहणार रहाटगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, आपण जे तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलात त्याचं कारण काय?
हां, कारण एक गुंड प्रवृत्तीचे लोक आमच्या शेतावर व घरावर बळजबरी ताबा केला आहे.
आणि कशा संदर्भ, का बरं?
का ते आले, 50-60 जण आले आणि डायरेक्ट शेतामध्ये येऊन गट नंबर 40मध्ये येऊन डायरेक्ट ते शेतामध्ये येऊन डायरेक्ट घरावर ताबा केला त्यानं.
घरावर का जमिनीवर?
जमिनीवर बी घरावर बी. जमिनीमध्येच घर आहे आपल्या शेतामध्ये.
किती लोकांच्या घरावर केला जमिनीवर?
दोघा जणांचे, आमचे चुलते व माया.
हां, आणि नंतर मग काय केलं त्यांनी?
त्यानं शस्त्राचा धाक दाखवून आम्हाला हानमार करून आम्हाला घराच्या बाहेर काढलं.
मग सशस्त्र?
हा.
आणि नंतर तुम्ही काय केलं मग?
आम्ही पोलीस स्टेशनला आलो. त्या टायमाला ते देशमुख साहेब होते.
देशमुख
ते ना काय आमची काय कंप्लेंट घेतली नाही. आले आपले 2-4 पोलीस पाठवले, तिथं आले ते ना त्यांच्यासमोर शिव्या गाळ्या केल्या आम्हाला. ते ना काही केलं नाही. हां, ही
कधी घडली घटना? किती दिवस झाले साधारण?
23 3 जूनला.
3 जून. आता किती दिवस झाले?
हां, आता 2.5 महिने झाले.
बरं, नंतर काय झालं मग?
नंतर मग 2-4 दिवसांनी ते गोमारे साहेब आले. ते गोमारे साहेब म्हणे मला थोडासा वेळ द्या म्हणे, मी 2-3 दिवसात काढतो त्यांना. मग आम्ही म्हणलं आमच्यावालं धान्य आमकं धमकं त्यानं डायरेक्ट आमच्या घरावर येऊन सारे आमच्यावालं धान्य गिन्य पूर्ण नेलं. आम्हाला ती दरोड्याची केस टाकायची होती, पण गोमारे साहेब म्हणे तसं काही करू नका, मी 2-3 दिवसात त्यांना काढतो असे म्हणले होते ते.
हं. हं.
आणि ती केस टाकू नका, नाही तर मग क्रॉस कंप्लेंट घेऊ आम्ही.
हं. दरोडेच टाकू नका.
हां, दरोड्याची टाकू नका म्हणे, नाही तर जर टाकली तर मग आम्ही क्रॉस कंप्लेंट घेऊ.
हं.
त्याच्यामुळं मग आम्ही काय टाकले नाही. ते म्हणे मी त्यांना काढतो असे गोमारे साहेब म्हणले होते.
हं. हं. नंतर
नंतर कंप्लेंट घेतल्यानंतर म्हणे आता मी कंप्लेंट घेतली, आता मी त्यांना काय काढू शकत नाही.
कंप्लेंट काय घेतली?
कंप्लेंट काय आहे ते असे आपलं काहीतरी
थातूर माझं
थातूर मुतार केलं ते ना काय आहे. त्याच्यानंतर हां अतिक्रमण हे ते असं टाकलं ते ना त्यांच्या पद्धतीनं.
अतिक्रमणाचं. हं.
आम्ही सांगितलं त्या पद्धतीनं नाही केलं, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं केले ते.
हं.
हां, जे कलमा टाकायचे होत्या त्या कलमा काही टाकले नाही ते ना.
नंतर कुठं आले? हं. नंतर कुठं आले?
नंतर आम्ही आल्यानंतर मग ते म्हणे तुम्ही आता एक काम करा म्हणे, तहसीलदार मॅडमकडे जा, तिथं तहसीलदारकडे जा म्हणे, मी ते तिथं पाहते ते काय म्हणतात आमच्या काय आमच्या हद्दीत येत नाही ते, त्यांना बोला म्हणे.
हं.
त्याने सांगितलं का त्यांच्या हद्दीत येत आहे म्हणे महसूल खात्याच्या.
तहसीलदार काय म्हणे मग?
ते अगोदर हा म्हणल्या, 15 तारीख दिली, सगळं काही झालं.
हं.
त्याच्यानंतर त्या मुंबईला निघून गेल्या.
हं.
त्यांची मिटिंग काय होती ते मुंबईला निघून गेल्या. आणि तिथून आल्यानंतर आम्ही 2-3 दिवस थांबलो. नंतर आल्यानंतर त्यांना म्हणलं तर ते म्हणे हे माझ्या हद्दीत येत नाही, ते पोलीसचं काम आहे.
हं. हं. मग
त्याच्यानंतर आम्ही असेच म्हणजे 2.5 महिने आम्ही असंच फिरत राहिलो.
मग कलेक्टर ऑफिस SP
कलेक्टर ऑफिसला गेलो, तिथून बी ते पत्र आणलं 15 तारखेचं. ते ते देत नव्हता ते हो काय त्याचं नाव, ते राठोड आहे तिथं एक, ते राठोडनं बरंचसं दिलं आहे आम्हाला. त्यांनी काय केलं असं, किती खाल्ले असतील त्यांच्याकडून पैसे ते माहीत नाही आम्हाला.
SP ऑफिसला.
हां, SP ऑफिसचे. हां, त्याच्यानंतर ते ना तिथून मॅडमकडे आलो.
हां.
मॅडम म्हणे आता एक काम करा तुम्ही, मला कलेक्टरचे आम्हाला प्रोत्साहन पाहिजे म्हणे.
हं.
आता तिथून ते आणलं कसं जसं परत बी म्हणायला लागल्या मॅडम हे आमच्या हद्दीत येत नाही.
हं. पोलीस संरक्षण दिलं का तुम्हाला?
पोलीस संरक्षणचे आमच्याकडून पैसे आम्ही भरायला तयार होतो.
हं. परवानगी दिली पण पैसे घेत नाही.
पैसे घ्यायला म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही फक्त मंडळ अधिकाऱ्याला संरक्षण देतोय, पैसे आम्ही भरू राहिलो, तुम्हाला खाजगी माणसाला आम्हाला संरक्षण देता येत नाही, मी फक्त मंडळ अधिकाऱ्याला संरक्षण देईन.
हं.
आणि त्या मंडळ अधिकाऱ्यांनी जर काढलं तर ठीक आहे, मंडळ अधिकारी जर मागं आले तर गोमारे साहेब म्हणे आम्ही सुद्धा मागे येणार, ते संरक्षण निघणार नाही. तुम्ही म्हणता का आम्ही पैसे भरलेत आणि त्यांना काढा, असं होणार नाही. स्पष्ट स्पष्ट सांगितलं गोमारे साहेबांनी.
बरं, तुम्हाला काय वाटतं हे सगळं कशामुळे घडतंय?
मला वाटतं हे जातीच्या दोषामुळेच होत असं नाही, एखाद दिवस मागासवर्गीय असल्यामुळं असं काही असं नाही, एखाद दिवस असं वाटू राहिलं आम्हाला.
असं का?
हां.
अच्छा, ठीक आहे. काय म्हणणार ताई, आपण उपोषणाला बसलाय?
उपोषणाला बसलो तर आम्ही. आमच्या शेतीवर घरावर ताबा केला. गुंडे लोक आले, आम्हाला घराच्या बाहेर काढलं, आम्हाला हानमार केली, आम्हाला चाकू काठ्या घेऊन आमच्या मागं लागले. त्याने आम्हाला धमकी देऊन घराच्या बाहेर काढलं. आम्हाला घराच्या बाहेर काढून शिनी मुलाच्या त्यांच्या मागं लागून शिनी काढून दिलं तिथून. आम्ही आता सध्या रोडला बसलेलो होतो. आमच्या शेतीवर घरावर त्यांनी ताबा केला.
आणि आता उपोषण जे चालू आहे, किती दिवस बसणार आहे?
आता ते जवरक ते निकाल नाही लागत, जवरक त्यांना आमच्या शेतीच्या बाहेर काढीत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण काय सोडित नाही. तर आमची मालका हक्काची जमीन आहे ती, त्यांनी ताबा केला त्याच्यावर.
असं का?
मग आम्ही कुठं राहावा? आम्हाला घर नाही, शेती नाही, आम्ही राहावा कुठं मग? आम्ही इथं उपोषण मांडले, जवरक त्यांना काढीत नाही तवरक आम्ही काही इथून निघत नाही. तर
ठीक आहे.